नमस्कार मित्रांनो, Jaya Mane यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे आणि तुम्ही हा व्हिडिओ क्लिक करून पाहताय, त्यामुळे तुमचं खरंच मनापासून धन्यवाद. तर मित्रांनो, अजून कोणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. ओके, तर मग काय झालं का नाही दसरा? आमचा झाला बघा आत्ता. कोणाकोणाचा राहिला आणखीन कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का, कोणाकोणाचा दसरा राहिला आहे ते. माझा पण आहे तसा थोडा आणखीन राहिला आहे, कारण जोपर्यंत घट बसत नाही तोपर्यंत माणसाचा दसरा होत नाही, बरोबर आहे ना? हा, ये रे पिला इकडे ये, तिला बोलायचं म्हणून रडा लागली. ये ये लवकर, चल चल, आमच्या गुडांले काम करू लागले मला दसराच करा रे पिल्या, ये लवकर ये ग बाय.
उगं काय पण एवढं मोठं काम वाढवून ठेवले, सगळं मीच करायचं.
ये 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 लवकर, ये लवकर. हो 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 हो. हा बरं, ये ये, तू अगोदर बोल, ये ये लवकर, ये लवकर. हो.
काय माहिती?
हो हो. तर मित्रांनो, दसरा कंप्लीट झाला का नाही कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का. ए, रडू नको, ये लवकर, ये ये ये. हो, रडू. कसं रडायला बघा, येडा येडा कसं रडायला. बघ लवकर, बघ लवकर. हो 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 हो, बघ लवकर. तू काय काय काम केला सांग, सांग लवकर, काय काय काम केला तू? नीट नीट हा सांग लवकर, तू काय काय काम केला? मम्मी कुठं पडली सांग, मम्मी कुठं पडली सांग, सांग लवकर मम्मी.
आमची मम्मी बाहेर लय जबर घसरून पडली. काय
सांग लवकर, सांग मम्मी कुठं पडली सांग लवकर. कुठनं पडली सांग लवकर मम्मी, कुठनं पडली?
गच्चीवरून.
गच्चीवरनं पडली का नाही? हा? तर काय झालं माहिती का, कपडेवरती वाळू घालायला चालले ना, तर पाणी पाणी तेच पाणी पडलं होतं ना कपड्याचं फरशीवर, पाय घसरला का नाही? त्याच्यामुळे तुम्ही पण बरं का कपडेवर म्हणजे वाळू घालायला जाताना थोडं जपून बरं का, कारण फरशावर पाणी सांडतंय आणि ते पाय लगेच घसरते तिथून, त्यामुळं खरंच थोडंसं जपून करा. सांग पिल्या, हां सांग लवकर, मम्मी कुठं पडली सांग लवकर.
आपली गुडे मम्मी.
लागलं का मम्मीला? मम्मीला लागलं का? सांग त्यांना, तुम्ही पण नीट काढा म्हणा दसरा.
तुम्ही पण नीट काढा दसरा.
तू काय काय काम केलं सांग लवकर.
नाही तर मम्मी माझ्या मम्मीसारखं पडतं.
हा. हा, बापरे, लय काय काय काम करू लागला आमच्या गुड्या. सांग लवकर लवकर सांग काय काय काम केलं.
मम्मी सोबत कपडे वाळू घातलं.
हा, अजून?
झालं.
अजून काय काय केलं?
कपडे वाळू घालले वाळ मम्मी. काय केलं सांगू, तू खाली होती ना, मग मी वर गौतम वर कपडे काढायला गेले, बुचके एक छोटं बुचकं होतं, हिला म्हणलं की नाही, तर त्याच्या पाण्यात सगळं सांडले, सगळं ओले झाले कपडे वापस.
होय.
अशी डबल डबल कामं करू लागले मला हिनं. हा का नाही? आणि म्हणते काम करू लागले मी, लय काम करू लागले म्हणते का नाही? चल लवकर, नीट नीट.
4 दिवस सुट्ट्या घेतली आणि काम वाढवून गेली.
हाय फ्रेंड्स म्हण, चल लवकर चल.
Hi friends.
नीट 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 म्हणायचं बाबा, नीट नीट म्हण, नाही तर त्यांनी तर तुला बोलत नाहीत बघ मग.
Hi friends.
थांब, नीट थांबवते ना, म्हणते नीट. चल लवकर म्हण, लवकर नीट.
Hi friends, how are you?
Dussehra झाला का म्हणा तुमचा?
दसरा झाला का? दसरा केला का तुम्ही?
कमेंट सांगा.
अजून? चहा पाणी झालं का म्हणा?
चहा पाणी झालं का? कमेंटमध्ये सांगा.
नक्की सांगा कमेंटमध्ये.
नक्की सांगा.
नाही सांगितलं तर?
नाही सांगितलं तर मी तुम्हाला बोलत नाही.
मी तुम्हाला बोलत नाही परत. हा, <laughs> नीट बाबा, जा तिकडं. नीट लवकर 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 लवकर. हा, चल लवकर. इकडे बघ, आमचं सगळं झालं म्हणा काम.
मला काय उभारू दिलं नाही, तिला उभारू दिले.
कुठं उभार दिले तिला?
मी काय?
मग तुला उभार म्हणलं की नीट कवापासून, तू ऐक ना की, तू बघच ना की तू. हा? होय, बोल लवकर, चल बोल लवकर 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 लवकर. चहा पाणी झालं का विचार?
ठीक आहे.
चहा पाणी झालं का विचार?
चहा पाणी झालं का?
नीट बघ बाबा, जा बाबा. त्यांना म्हणा दसरा नीट काढा म्हणा.
दसरा नीट काढा.
आमच्या मम्मी सारखं घसरू नका म्हणा कोण पण.
आमच्या मम्मी सारखे पडू नका.
कोण पण. आमची मम्मी येडी घसरली म्हणा कसलं.
कोण पण. आमची हिची मम्मी.
माझी मम्मी काय बघून चालत नाही.
माझी मम्मी काय बघून चालत नाही. आणि दसरा नीट काढा आणि दसरा नीट ठेवा.
हा, नीट ठेवा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा.
कमेंटमध्ये नक्की सांगा.
Okay.
Okay.
Bye.
Bye. Hi friends.
अजून हाय फ्रेंड्स, बाय केल्यावर म्हणा. हाय. घटस्थापना कोणाकोणाच्याच आहे ते पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण आपण तो व्हिडिओ बनवणारच आहे.
आमच्या इकडे पाऊस यायला, ढग भरला.
हा, तुमच्याकडे पाऊस आहे का विचार?
तुमच्याकडे पाऊस आहे का?
कमेंटमध्ये सांगा.
आपले कपडे सगळे ओले आहेत का नाही पिल्या?
आमचे कपडे वल्ले सगळे मध्ये सांगा, सगळे वल्ले.
सगळे वल्ले.
बाकी तुमचे वाळलेत का म्हणा? तुमच्याकडे पाऊस नाही का म्हणा? कपडे आहे का वाळले?
तुमच्याकडे पाऊस नाही का? तुमच्याकडे कपडे वाळले नाही का तुमचे?
कमेंटमध्ये सांगा.
कमेंटमध्ये सांगा.
Okay.
Okay.
Bye.
Bye.
Bye bye.